मित्रांनो, शिक्षक भरती रिक्त पदांच्या माहितीसाठी आज व्हिडिओ कॉन्फरन्स काय आहे महत्त्वाचे विषय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत. नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. महत्त्वाची आज व्हिडिओ कॉन्फरन्स आहे मित्रांनो, पवित्र प्रणाली पदभरती आणि समायोजनाबाबत सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आज 13 फेब्रुवारी 2019 रोजी मित्रांनो, राजेश शिंदे प्रशासन अधिकारी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी मित्रांनो राज्यातील सर्व शिक्षण उपसंचालक, त्याचबरोबर डाएटचे सर्व जिल्ह्याचे प्राचार्य, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक सर्व जिल्हे, शिक्षण निरीक्षक आणि प्रशासन अधिकारी यांना हे पत्र काढलेलं आहे. मित्रांनो, पत्रामध्ये काय सांगितलंय बघा, पवित्र प्रणालीबाबत आत्ताची व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे, त्यामध्ये खालील विषयावर या ठिकाणी चर्चा होणार किंवा माहिती घेणार आहेत. महत्त्वाची अशी बघा माहिती मित्रांनो, जाहिरातीसाठी रिक्त पदांची माहिती घ्यायची आहे, विषय क्रमांक 2 आहे, महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो शिक्षक भरती संदर्भात. जाहिरातीसाठी रिक्त पदांची आज माहिती दुपारी 3 वाजेपर्यंत आढावा घेणार आहेत. पवित्र प्रणालीमध्ये संस्थांकडून बिंदू नामावली भरून घेणं व संस्थांनी भरलेली बिंदू नामावली अंतिम करणं आज हे पहिलं काम, पहिला विषय आहे मित्रांनो आज व्हिडिओ कॉन्फरन्सचा. प्रलंबित बिंदू नामावली याची यादी मागासवर्गीय कक्ष यांच्याकडे द्यायची आहे. त्रुटी असलेल्या संस्था त्रुटी पूर्ततेबाबत कळविणे व मामकाकडे समन्वय ठेवून बिंदू नामावली पूर्ण करण्यासंदर्भात आज कार्यवाही ज्या अधिकारी आहेत, प्रशासन अधिकारी आहेत त्यांना मात्र या व्हिडिओ कॉन्फरन्समधून द्यायची आहेत. या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्याच्या NIC केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आलेलं आहे. वर नमूद केलेल्या वेळेत जिल्ह्याच्या NIC केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी आवश्यक त्या सर्व माहितीसह आपण स्वतः उपस्थित राहायचं आहे. म्हणजे ही सर्व माहिती मित्रांनो शिक्षणाधिकारी जे आहेत प्रत्येक जिल्हा परिषदेचे त्या ठिकाणी त्यांना ही सर्व माहिती घेऊन बसावं लागणार आहे आणि व्हिडिओ कॉन्फरन्सच्या वेळेस त्यांना ते सादर करावे लागणार आहे, दाखवावे लागणार आहे. महत्त्वाची अशी माहिती वाटली मित्रांनो शिक्षक भरतीविषयी, म्हणून हा व्हिडिओ बनवला होता. अशाच पवित्र पोर्टल किंवा शिक्षक भरतीविषयी महत्त्वाचे अपडेट्स आपण नेहमी घेऊन येत असतो, त्यामुळे महत्त्वाचे अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगाच्या बटनावर प्रेस करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ सूचना सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.